मन माझं होईना, ओ हिला नांदवायचं मन माझं होईना, हिला नांदवायचं मन माझं होईना.
लग्न होवून झाला एक महिना, लग्न होवून झाला एक महिना, हिला नांदवायचं मन माझं होईना, हिला नांदवायचं मन माझं होईना, हिला नांदवायचं मन माझं होईना.
लग्न होऊन झाला एक महिना, लग्न होऊन झाला एक महिना, हिला नांदवायचं मन माझं होईना, हिला नांदवायचं मन माझं होईना, ओ हिला नांदवायचं मन माझं होईना.
स्वयंपाकाचा केली धिंगाणा, हिच्या डोळ्याला धूर सोसना.
केली धिंगाणा, हिच्या डोळ्याला धूर सोसना.
स्वयंपाकाचा केली धिंगाणा, हिच्या डोळ्याला धूर सोसना.
स्वयंपाकाचा केली धिंगाणा, हिच्या डोळ्याला धूर सोसना.
हिन केल्याली भाकर कुत्र हिन केल्याली भाकर कुत्र खाईना.
अरे हाड हाड,
कसं खाते भाकर?
दोन्ही बाजून करपवून ठेवली आहे.
आणि कल्पना तर कस करते ती बिचारी, वल्लेकीच लाकडं आणून टाकलं ह्या तळ्याचे.
अरे म्हणूनच म्हणाला की मग आपल्याकडे गॅस आहे,
या बाईपाशी गॅस आहे, होय की
बाथरूम आहे,
त्याच्या घरी नाही.
याच्या घरी काय बी नाही.
बंगाली दे आणि जर नेलो तर.
लग्न होवून झाला एक महिना, लग्न होवून झाला एक महिना,
मन माझं
होईना,
माझं होईना, हिला नांदवायचं मन माझं होईना, हिला
केल रोज घेते फणी आईना, पावडर डब्बा दोन दिवस जाईना.
रोज घेते फणी आईना, दोन दिवस पावडर डबा जाईना.
रोज घेते फणी आईना,
पावडर डब्बा दोन दिवस जाईना.
रोज घेते फणी आईना, पावडर डबा दोन दिवस जाईना.
हिला कुठवर सांगू हेच ऐकू नको मला लाव.
यानं काही देत नाही का, एकच डबा इधर आणून देते, याचा वासना
10 रुपयाचा डब्बा आणून देतोय, 2 दिवसात संपत आहे.
का लिवत्या येड्या.
ए शाने, तुझ्यानं पुरवठा होत नाही आणि त्या बाईने तुला नाचकाम बी येत नाही.
त्याची कळा बिघडावून टाकले. तू माझा ऐक, बाई तयार आहे.
ते बाई नाचून जाऊ बरं येते का बघ. रोज घेते पण आईला पावडर डब्बा 2 दिवस जाईना,
अय्ये हिला तरी माझ्या बघिना
पावडर डब्बा 2 दिवस जाईना.
पावडर डबा 2 दिवस जाईना, पण
हिला कुठवर सांगू माझं ऐकणार, हिला कुठवर सांगू माझं ऐकणार, हिला नांदवायचं मन माझं होईना, हिला नांदवायचं मन माझं होईना,
वैना हिला नांदवायचं.
मन माझं होईना.
अय्ये लग्न होऊन झाला एक महिना, लग्न होऊन झाला एक महिना महिना महिना, हिला नांदवायचं मन माझं होईना, हिला नांदवायचं मन माझं होईना, हो हिला नांदवायचं मन माझं होईना.
शिकल्याला करू नका सुना, खानदानी पाहून जाना.
शिकलेले नका सुना कांदानी बघून होना. हिनं आपण खानदानी आणा म्हणलाव,
आणि हे येड्या येड्या बघून आणा म्हणलं.
येड्या म्हणाले त्याला कशाला वेड्या विचार बर.